नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. भरतीच्या संदर्भात कुठलाही प्रश्न असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, तुमच्या प्रश्नाचं त्वरित समाधान केलं जाईल. आपण आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र भूगोल व पोलीस प्रशासन हे विषय सविस्तररित्या समजून सांगत आहोत व लवकरच भारतीय राज्यघटना व भारत इतिहास हे विषय देखील आपल्या चॅनलवरती शिकवल्या जाणार आहे. तुम्ही जर आपले पाठीमागचे व्हिडिओज बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला महाराष्ट्र भूगोल व पोलीस प्रशासन या प्लेलिस्टच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओज बघू शकतात. ते व्हिडिओज तुमच्यासाठी येणाऱ्या भरतीत नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर चला मित्रांनो, महाराष्ट्र भूगोल भाग 10 मध्ये म्हणजेच आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्ग संदर्भात एकही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर चला मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम आपण काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेऊ. रस्त्याच्या घनतेच्या दृष्टीने विचार केल्यास महाराष्ट्राचा रस्तेबाबत 8वा क्रमांक लागतो, तर केरळ प्रथम क्रमांकावरती आहे. रस्त्याच्या घनतेच्या दृष्टीने महाराष्ट्राचा 8वा क्रमांक लागतो. म्हणजे मित्रांनो, परीक्षेला येणारा प्रश्न, रस्त्याच्या घनतेच्या दृष्टीने विचार केल्यास महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो, तर 8वा. रस्त्याच्या घनतेच्या दृष्टीने विचार केल्यास प्रथम राज्य कोणते, तर केरळ. हे मित्रांनो दोन प्रश्न या पहिल्या मुद्द्यावरती येण्याची शक्यता. त्यानंतर राज्यातून एकूण 18 राष्ट्रीय महामार्ग गेले आहेत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातून एकूण किती राष्ट्रीय महामार्ग गेले आहेत, तर एकूण 18 राष्ट्रीय महामार्ग गेले आहेत. त्यानंतर राज्यातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा आहे. त्याची एकूण लांबी 813 किलोमीटर इतकी असून तो पश्चिम बंगालपर्यंत जातो. अतिशय महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्र राज्यात सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 आहे. याची एकूण लांबी 813 किलोमीटर इतकी असून हा पश्चिम बंगाल राज्यापर्यंत जातो व सर्वात कमी लांबीचा महामार्ग क्रमांक 4 हा आहे, त्याची लांबी 7 किलोमीटर इतकीच आहे. याच्यावरती येणारे प्रश्न, राज्यातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग कोणता, तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6. राज्यातील सर्वात कमी लांबीचा महामार्ग कोणता, तर महामार्ग क्रमांक 4 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गांची देखभाल व दुरुस्ती भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण म्हणजेच NHAI यांच्याद्वारे केली जाते. लक्षामध्ये घ्या, राष्ट्रीय महामार्गांची देखभाल व दुरुस्ती कोणते पथक करतं, तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण हे पथक करतं.
तर याची स्थापना 1988 साली झाली आहे. मित्रांनो, असाही प्रश्न येण्याची शक्यता आहे. भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1988 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्रातील प्रमुख राष्ट्रीय महामार्ग. हा मुद्दा लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला राष्ट्रीय महामार्गांसंदर्भात कुठलीही शंका राहणार नाही. यामध्ये सर्वात पहिला महामार्ग म्हणजेच मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग. मित्रांनो लक्षात घ्या, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 3 होता, पण आता त्यामध्ये बदल करून मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 47 असून याची लांबी 391 किलोमीटर इतकी आहे. म्हणजे पेपरला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक विचारल्यास आता आपल्या प्रश्नाचं उत्तर हे 47 असणार आहे, कारण मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 47 आहे. त्यानंतर मित्रांनो, हा महामार्ग कोणकोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणकोणत्या ठिकाणाहून जातो असाही प्रश्न आपल्याला भरतीमध्ये बघायला भेटला आहे. एक्झाम्पल, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही किंवा कोणत्या जिल्ह्यातून जातो असाही प्रश्न आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी ते जिल्हे बघणार आहोत. तर मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग मुंबई, त्यानंतर ठाणे, भिवंडी, नाशिक व धुळे या जिल्ह्यांमधून जातो. लक्षामध्ये ठेवायचे, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक किती तर 47. कोणकोणत्या जिल्ह्यांतून जातो? मुंबई, ठाणे, भिवंडी हे ठिकाण, नाशिक व धुळे. त्यानंतर 2 नंबरला मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्ग. मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 4 होता, पण त्यामध्ये बदल करून मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 48 असून त्याची एकूण लांबी 371 किलोमीटर इतकी आहे. व मित्रांनो, मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्ग हा मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, सातारा, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमधून जातो, हे लक्षात घ्या. म्हणजेच मुंबई चेन्नई राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक, आपल्या प्रश्नाचं उत्तर हे 48 असणार आहे. त्यानंतर समोरचा राष्ट्रीय महामार्ग न्हावाशेवा पळस्पे राष्ट्रीय महामार्ग. न्हावाशेवा पळस्पे या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक 4B आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये. तर या राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी फक्त 20 किलोमीटर इतकी आहे. व मित्रांनो, हा राष्ट्रीय महामार्ग बांधण्याचं कारण मुंबई बंदराचा ताण कमी करण्यासाठी या राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती झाली आहे. समोरचा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4C. या राष्ट्रीय महामार्गाचं नावच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4C आहे व याचा क्रमांकही 4Cचा असून याची एकूण लांबी 7 किलोमीटर इतकी आहे. राज्यातील सर्वात कमी लांबीचा जो काय राष्ट्रीय महामार्ग आहे तो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4C हाच आहे, हे लक्षामध्ये घ्या. व हा राष्ट्रीय महामार्ग न्हावाशेवा पळस्पे ते कळंबोलीपर्यंत जातो, हे लक्षात घ्या. समोरचा महामार्ग हाजिरा कोलकाता राष्ट्रीय महामार्ग. हाजिरा कोलकाता राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक 6 होता, परंतु त्यात बदल करून आता हाजिरा कोलकाता राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 53 असून त्याची एकूण लांबी 813 किलोमीटर इतकी आहे. तर हाजिरा कोलकाता राष्ट्रीय महामार्ग कोणकोणत्या ठिकाणाहून जातो हे लक्षामध्ये घ्या. नवापूर, त्यानंतर धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया व त्यानंतर अमरावती. हाजिरा कोलकाता या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक कोणता? तर नवीन क्रमांक 53 आहे, हे लक्षात घ्या. समोरचा महामार्ग वाराणसी कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्ग. वाराणसी कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक 7 असून त्यामध्ये बदल करून आता नवीन क्रमांक हा 44 आहे. वाराणसी कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक कोणता? तर 44. तर याची लांबी 232 किलोमीटर इतकी आहे, हे लक्षात घ्या. व वाराणसी कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्ग कोणकोणत्या ठिकाणाहून जातो? तर नागपूर, त्यानंतर वर्धा व यवतमाळ अशा 3 जिल्ह्यांमधून वाराणसी कन्याकुमारी राष्ट्रीय महामार्ग आपल्याला दिसून येतो. त्यानंतर समोरचा महामार्ग मुंबई अहमदाबाद दिल्ली राष्ट्रीय महामार्ग. लक्षात घ्या, मुंबई अहमदाबाद दिल्ली राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 8 होता, परंतु आता त्यात बदल करून मुंबई अहमदाबाद दिल्ली राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 48 असून याची लांबी 128 किलोमीटर इतकी आहे. तर मुंबई अहमदाबाद दिल्ली राष्ट्रीय महामार्ग हा मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे व पालघर या जिल्ह्यांमधून जातो. त्यानंतर समोरचा महामार्ग पुणे हैदराबाद मछलीपट्टणम राष्ट्रीय महामार्ग. पुणे हैदराबाद मछलीपट्टणम राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 9 होता, परंतु त्यात आता बदल करून पुणे हैदराबाद मछलीपट्टणमचा नवीन क्रमांक हा 65 आहे व त्याची एकूण लांबी 336 किलोमीटर इतकी असून हा राष्ट्रीय महामार्ग पुणे व सोलापूर या 2 जिल्ह्यांमधून जातो, हे लक्षामध्ये घ्या. समोरचा महामार्ग सोलापूर मंगळूर राष्ट्रीय महामार्ग. सोलापूर मंगळूर राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 13चा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाहीये व याची एकूण लांबी 43 किलोमीटर इतकी आहे व हा राष्ट्रीय महामार्ग सोलापूर या जिल्ह्यातून जातो, हे लक्षात घ्या. समोरचा महामार्ग निजामाबाद जगदाळपूर राष्ट्रीय महामार्ग. निजामाबाद जगदाळपूर राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा देखील 16च आहे. इथेही कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही व याची एकूण लांबी 30 किलोमीटर इतकी आहे व हा राष्ट्रीय महामार्ग गडचिरोली जिल्ह्यामधून जातो हे आपल्याला लक्षात ठेवायचे. समोरचा महामार्ग नरसिंगपूर सावनेर राष्ट्रीय महामार्ग. नरसिंगपूर सावनेर राष्ट्रीय महामार्ग याचा क्रमांक 26B हा आहे व इथेही कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही व याची एकूण लांबी ही 15 किलोमीटर इतकी आहे. या राष्ट्रीय महामार्गाबाबतीत एवढंच लक्षात ठेवायचं आहे, नरसिंगपूर सावनेर राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 26B आहे. समोरचा महामार्ग पनवेल गोवा कोची राष्ट्रीय महामार्ग. पनवेल गोवा कोची राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 17 होता, परंतु आता त्यात बदल करून या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक 66 करण्यात आला असून याची एकूण लांबी 482 किलोमीटर इतकी आहे व पनवेल गोवा कोची राष्ट्रीय महामार्ग रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग अशा 3 जिल्ह्यांमधून जातो. पनवेल गोवा कोची या राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक किती तर 66 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचा महामार्ग पुणे नाशिक. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 50 होता, परंतु त्यात आता बदल करून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 60 करण्यात आला आहे व याची एकूण लांबी 192 किलोमीटर इतकी आहे व पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग हा पुणे, अहमदनगर, नाशिक या जिल्ह्यांमधून जातो हे लक्षात घ्या. समोरचा महामार्ग नागपूर ओबेदुलागंज राष्ट्रीय महामार्ग. नागपूर ओबेदुलागंज राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 69 होता, परंतु त्यात बदल करून आता नागपूर ओबेदुलागंज राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 45 आहे व त्याची एकूण लांबी 55 किलोमीटर असून हा राष्ट्रीय महामार्ग नागपूरपासून मध्य प्रदेशपर्यंत जातो हे लक्षामध्ये घ्या. समोरचा महामार्ग रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग. रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 204 होता, परंतु त्यात आता बदल करून रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 166 असून याची एकूण लांबी 126 किलोमीटर इतकी आहे व हा राष्ट्रीय महामार्ग आंबाघाटातून जातो. येणारा प्रश्न, आंबाघाटातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता तर रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग, किंवा त्या ठिकाणी ऑप्शनमध्ये आपल्याला राष्ट्रीय महामार्गांचे क्रमांक दिले असेल तर लक्षामध्ये ठेवायचं आंबाघाटातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166. समोरचा महामार्ग धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग.
धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 211 होता, परंतु आता त्यात बदल करून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 52 करण्यात आला आहे व याची एकूण लांबी 400 किलोमीटर इतकी आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, तुळजापूर व सोलापूर या जिल्ह्यांमधून जातो, हे लक्षात घ्या. समोरचा महामार्ग कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 222 होता, परंतु त्यात आता बदल करून कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गाचा नवीन क्रमांक हा 61 करण्यात आला आहे व याची एकूण लांबी 550 किलोमीटर इतकी आहे. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग कल्याण, मुरबाड, माळशेज घाट, अहमदनगर, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड व त्यानंतर तेलंगणा राज्यात जातो, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर महामार्गांसंबंधित अतिशय महत्त्वाचे मुद्दे जे पेपरला आपल्याला बघायला मिळतात, येणाऱ्या भरतीतही या मुद्द्यांवरती तुम्हाला नक्कीच प्रश्न बघायला मिळेल व या मुद्द्यांचा जर तुम्ही आता अभ्यास केला तर तुम्हाला परीक्षेत या प्रश्नाचा गुण नक्कीच मिळेल. यामध्ये बघूया आपण सर्वप्रथम राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 जो पुणे नाशिक हा चंदनपुरी घाटातून जातो. तुम्हाला येणारा प्रश्न, चंदनपुरी घाटातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 किंवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 हा कोणत्या घाटातून जातो? तर चंदनपुरी घाटातून जातो, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर समोरचा महत्त्वाचा मुद्दा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 जो की पनवेल कोची दरम्यान आहे हा पूर्णतः कोकणातून जातो. यावरती येणारा प्रश्न, पूर्णतः कोकणातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 जो की पूर्णतः कोकणातून जातो, हे लक्षात घ्या. समोरचा मुद्दा, राज्यातून राज्यात जाणारा सर्वात लांब महामार्ग क्रमांक 211 आहे. त्याची लांबी एकूण 400 किलोमीटर असून त्याला आपण सोलापूर धुळे या नावाने ओळखतो. आपण आत्ताच बघितलं, सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाला नवीन क्रमांक हा 52 देण्यात आला आहे व पहिले या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक हा 211 होता. तर लक्षामध्ये घ्या, राज्यातून राज्यात जाणारा महाराष्ट्रातला सर्वात लांब महामार्ग हा सोलापूर धुळे म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग 52 हा आहे, हे तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचं आहे. परीक्षेला येणारा प्रश्न, राज्यातून राज्यात जाणारा सर्वात लांब महामार्ग कोणता? तर धुळे सोलापूर म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 किंवा 52 ऑप्शन नसल्यास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211.
यानंतर आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ संदर्भात परीक्षेला कोणते प्रश्न येण्याची शक्यता आहे किंवा कोणते प्रश्न येऊन गेले आहेत याचा आपण अभ्यास या ठिकाणी करणार आहोत व तुम्ही काळजीपूर्वक हे मुद्दे लक्षामध्ये ठेवा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ संदर्भात जर तुम्हाला प्रश्न आला तर तुम्हाला हमखास गुण मिळणार म्हणजे मिळणार. तर बघूया यामध्ये सर्वप्रथम राज्यातील प्रवासी वाहतूक करण्यासाठी राज्य शासनाने 1961 पासून हे महामंडळ स्थापन केले. पहिल्याच मुद्द्यामध्ये आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर भेटलं आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1961 साली महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना झाली, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा मुद्दा, प्रवाशांच्या सेवेसाठी हे या महामंडळाचे ब्रीदवाक्य आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं ब्रीदवाक्य कोणतं? तर प्रवाशांच्या सेवेसाठी हे या महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे, हे लक्षामध्ये घ्या. यानंतर अजून एका महामंडळाची आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत, ते म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, ज्याला आपण MSRDC असेही म्हणतो. महाराष्ट्रातील भरपूर रस्त्यांवरती तुम्ही हे नाव नक्कीच बघितलं असेल, MSRDC. तर याचा अर्थ महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ असा होतो, हे लक्षात घ्या. व या महामंडळाची स्थापना 9 जुलै 1996 साली करण्यात आली व यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1961. व त्यानंतर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर 1996, हे लक्षात घ्या. व महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. आता बघूया यामध्ये अजून काही महत्त्वाच्या बाबी. तर त्यामध्ये आपण बघणार आहोत मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग. मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग संदर्भात कोणकोणते प्रश्न आपल्याला येण्याची शक्यता आहे हे या मुद्द्यांवरून आपल्याला समजून जाईल. तर बघूया पहिला मुद्दा, या महामार्गाची लांबी 95 किलोमीटर असून तो मार्ग 6 पदरी आहे. पहिलाच मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या. मुंबई पुणे या जिल्ह्यांमध्ये फॉर्म असल्यास हा प्रश्न येण्याची शक्यता जास्त वाढते. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची लांबी किती? तर 95 किलोमीटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. व मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग हा किती पदरी आहे? तर 6 पदरी आहे, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाचा दुसरा मुद्दा, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाला यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असे नाव देण्यात आले आहे, हे लक्षामध्ये घ्या. आणि हा मुद्दा तुम्हाला मागच्या काही पेपरमध्ये बघायला मिळेल, याच्यावरती प्रश्न आलेला आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाला काय नाव देण्यात आले तर यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असा प्रश्न भरतीला येऊन गेलेला आहे. त्यामुळे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाचा हा मुद्दा नीट लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. या महामार्गाबद्दल तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, परंतु परीक्षेला या महामार्गाबद्दल कोणते प्रश्न येतात हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम समृद्धी महामार्गाचे नाव, तर समृद्धी महामार्गाला हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आलेले आहे, हे लक्षामध्ये घ्या. त्यानंतर समृद्धी महामार्गाची एकूण लांबी, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी ही 701 किलोमीटर आहे व हा महामार्ग महाराष्ट्राच्या राजधानीपासून ते महाराष्ट्राच्या उपराजधानीपर्यंत म्हणजेच मुंबईपासून नागपूरपर्यंत आहे, हे लक्षामध्ये घ्या. व हा राष्ट्रीय महामार्ग 8 पदरी असून 10 जिल्ह्यांमधून तर 26 तालुक्यांमधून जातो, हेही लक्षामध्ये घ्या. ठाणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा व शेवटी नागपूर अशा 10 जिल्ह्यांमधून हा समृद्धी महामार्ग जातो. या महामार्गावर येणारे प्रश्न, समृद्धी महामार्गास काय नाव देण्यात आले तर हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आले. समृद्धी महामार्गाची लांबी किती तर 701 किलोमीटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. समृद्धी महामार्ग हा किती पदरी महामार्ग आहे तर 8 पदरी. समृद्धी महामार्ग किती जिल्ह्यांमधून जातो तर 10 जिल्ह्यांमधून. समृद्धी महामार्ग हा किती तालुक्यांमधून जातो तर 26 तालुक्यांमधून. व मित्रांनो, अजून एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न यामध्ये आलेला आहे, त्यामुळे आपण 10 जिल्ह्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही असा प्रश्न आलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला या 10 जिल्ह्यांपैकी 3 जिल्हे व एक बाहेरचा जिल्हा दिलेला असेल, जे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. किंवा समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जातो असा प्रश्न आल्यास 3 बाहेरील जिल्हे व 1 या 10 पैकी जिल्हा असेल, जे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यामुळे लक्षामध्ये ठेवा, समृद्धी महामार्ग हा ठाणे, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा व नागपूर या 10 जिल्ह्यांमधून जातो. त्यानंतर ग्रामीण रस्ते महत्त्वाचा मुद्दा व छोटा मुद्दाही आपण त्याला म्हणू शकतो, परंतु या संदर्भात जर पेपरला प्रश्न आला तर तुम्हाला गुण मिळालाच पाहिजे, कारण आपल्यासाठी एक एक गुण हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ग्रामीण रस्ते दोन मुद्दे लक्षामध्ये ठेवायचे, ते तुम्ही नोट करून घ्या व पाठांतर करायला विसरू नका. ग्रामीण रस्त्यांबद्दल पहिला मुद्दा, ग्रामीण रस्ते विकासासाठी 25 डिसेंबर 2000 पासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली. पहिलाच मुद्दा तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला प्रश्न कसा येणार आहे, ग्रामीण रस्ते विकासासाठी कोणत्या वर्षीपासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली गेली, तर 2000 पासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली गेली, हे लक्षामध्ये घ्या. किंवा ग्रामीण रस्ते विकासासाठी कोणती योजना सुरू केली गेली, तर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही सुरू केली गेली आहे, हे लक्षामध्ये घ्या. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कोणत्या वर्षीपासून सुरू केली गेली असा प्रश्न भरतीला आलेला आहे, त्यामुळे लक्षामध्ये ठेवा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही 2000 पासून सुरू झाली आहे. दुसरा मुद्दा, ही योजना 100% केंद्र पुरस्कृत आहे. येणारा प्रश्न, 100% केंद्र पुरस्कृत असणारी योजना कोणती, तर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही 100% केंद्र पुरस्कृत आहे, हे लक्षामध्ये ठेवा. महाराष्ट्र भूगोल भाग 11 मध्ये तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. महाराष्ट्रातील रेल्वे वाहतूक, महाराष्ट्रातील रेल्वेचे विभाग, महाराष्ट्र कोकण रेल्वे, रेल्वे संबंधित महत्त्वाचे प्रश्न आणि तेही उत्तरासहित. मित्रांनो लक्षामध्ये घ्या, भरतीत रेल्वे संबंधित जेही प्रश्न विचारलेले आहेत ते आपण उत्तरासहित घेऊन आलेलो आहोत महाराष्ट्र भूगोल भाग 11 मध्ये. महाराष्ट्र भूगोल भाग 11 जर तुम्ही बघितला तर महाराष्ट्रातील रेल्वे तुम्हाला परिपूर्ण समजून जाईल. तुमच्या मनामध्ये एकही शंका महाराष्ट्रातील रेल्वे या बाबतीत राहणार नाही, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र भूगोल भाग 11 बघायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना आपल्या चॅनलविषयी माहिती सांगायलाही विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.